पंतप्रधान नरेंद्र मोदी मॉरिशस दौऱ्यावर. दोन्ही देशांच्या पंतप्रधानांच्या उपस्थितीत प्रतिनिधिमंडळ स्तरावर चर्चा. भारत मॉरिशस यांच्यात 8 सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या. भारत आणि मॉरिशस यांच्यातल्या संरक्षण संबंधांना गेल्या 10 वर्षात नवे आयाम प्राप्त झाल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतल्या लाभार्थ्यांना 2100 रुपये देण्याचा निर्णय मुख्यमंत्री आणि राज्य सरकार योग्य वेळी घेईल, आदिती तटकरे यांची विधानसभेत माहिती. राज्यात मोठ्या प्रमाणात गर्भलिंग निदान होत असल्याच्या वाढत्या तक्रारी लक्षात घेऊन यासंदर्भात कठोर कायदा करण्याची आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांची विधानसभेत ग्वाही. राज्य लोकसेवा आयोगामार्फत इंग्रजीतून घेतल्या जाणाऱ्या कृषी अभियांत्रिकीसारख्या तांत्रिक परीक्षा मराठीतून घेतल्या जातील, मुख्यमंत्र्यांची विधान परिषदेत घोषणा. पाकिस्तानमध्ये बलूच लिबरेशन आर्मीनं ओलीस ठेवलेल्या 100 रेल्वे प्रवाशांची सुटका, बलूच आर्मीच्या 16 जणांना ठार केल्याचा पाकिस्तानचा दावा. तातडीच्या आणि 30 दिवसांच्या अंतरिम युद्धविरामाच्या प्रस्तावाला युक्रेनची मान्यता. आणि ऑल इंग्लंड ओपन बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत महिला एकेरीत PV सिंधूचा आज सलामीचा सामना, मालविका बनसोड पुढच्या फेरीत दाखल. नमस्कार. एकच्या बातमीपत्रात मी.